घरकाम करणाऱ्या शीतली थापा या महिलेला पोलिसांनी केलेली बेदम पिटाईचं प्रकरण विदर्भात गाजलं. याचीच दखल मानव अधिकार आयोगाने घेतली. यात संबंधित गाडगेनगर पोलिसांवर निलंबनाची सुद्धा कारवाई केली होती. आता मात्र हे प्रकरण संपलेलं नाही. याच घटनेची दखल आमदार yashomatithakur यांनी घेऊन थेट विधानसभेतच मुद्दा मांडून दोषी पोलिसांविरुद्ध कडक कारवाईची मागणी अधिवेशनामध्ये केली आहे.
amravati शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या घरकाम करणाऱ्या नेपाल येथील कुटुंब amravatiत वास्तव्यास असताना तिच्यावर चोरीचा संशय घेण्यात आल्याची घटना नऊ जूनला घडली होती. यात घरमालकाच्या सांगण्यावरून गाडगेनगर पोलिसांनी गुन्हे दाखल न करता शीतली थापा या महिलेला तिच्या घरातून ताब्यात घेऊन थेट गाडगेनगर पोलीस स्टेशन आणले आणि महिला पोलीस वगळून थेट तीन ते चार पोलिसांनी तिची बेदम पिटाई करण्यास सुरुवात केली. तिला शॉक दिल्याचे शीतली थापाने सर्वात आधी आमच्या सिटी न्यूजकडे आपली वेदनादायक प्रतिक्रिया स्पष्ट केली होती. आमच्या सिटी न्यूजने या घटनेची सत्यता काय आहे हे सर्व घटना जाणून घेतल्याचा प्रयत्न केला व याच घटनेत अनेक वृत्तांत प्रसारित झाल्याने दुसरीकडे आमच्या वृत्तांताची दखल घेत पोलीस आयुक्त रेड्डी यांनी चौकशीचे आदेश दिले. त्यात पोलीस निरीक्षक हेमंत गिरमे यांना पोलीस मुख्यालय अटॅच केले तर पोलीस उपनिरीक्षक केवटेसह दोन पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. इकडे गाडगेनगर एसीपी पाटील यांना याच घटनेवर खुलासा सादर करण्यासाठी पंचवीस जूनला मानवाधिकार आयोगासमोर पेशी व्हावं लागलं. मात्र आता हेच प्रकरण संपलं नाही तर तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार तसेच काँग्रेसच्या वरिष्ठ नेता ॲडव्होकेट yashomatithakur यांनी हाच प्रश्न मुंबईत सुरू असलेल्या अधिवेशनात उपस्थित केला. शीतली थापा प्रकरण उपस्थित करून राज्य सरकारसह पीठासीन अध्यक्ष व सर्व विरोधक आमदाराचे लक्ष वेधून घेतले.
एक अतिशय वाईट घटना, एक नाही दोन घटना amravati जिल्ह्यामध्ये घ-, घडल्या, ज्याच्यावर मी आदरणीय मुख्यम-, उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधू इच्छिते. एक घटना झाली गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये, amravati कमिशनरेटच्या अंडरमध्ये एक नेपाली बाई होती. त्या नेपाली बाईला खूप मारलं, तिच्यावर डाऊट होता तिने चोरी केली म्हणून. नंतर ते सिद्ध झालं की त्या बाईने चोरी केली नाही, पण त्या बाईला इतकं मारलं की तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आणि ती मग झुंजत होती त्या हॉस्पिटलमध्ये.
थापा मारहाण प्रकरणात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी थातुरमातुर कारवाई केली. यात दोषी विरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी विधानसभेत करण्यात आली.
अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत उपमुख्यमंत्री साहेब, माझी आपल्याला, अ, शंभूराजे देसाई साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की ह्याच्यावर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. तातूर फातूर ॲक्शन वुमेन्स कमिशननी म-, नोट घेतली याची.
यासोबतच चांदूर रेल्वे येथील एका युवकाला पोलिसांनी मारहाण केल्याने त्याचा सुद्धा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले. महाराष्ट्रात नागरिकांवर पोलीस मारहाण प्रकरण वाढल्याचे यावेळी सुद्धा आमदार yashomatithakur यांनी स्पष्ट केले आहे.
ॲडव्होकेट yashomatithakur यांनी चांदूर रेल्वे पोलिसांच्या मारहाणीत एका युवकाचा मृत्यू झाला, महाराष्ट्रात नागरिकांवर पोलीस मारहाण प्रकरण वाढले यावर सुद्धा त्यांनी खंत व्यक्त केली.
चांदूर रेल्वे म्हणून एक पोलीस स्टेशन आहे, त्या ठिकाणी मेश्राम नावाच्या मुलाला खूप मारहाण झाली, त्याचा मृत्यू झाला. त्याचा ज्या वेळेला पोस्टमार्टम करण्यात आलं त्यावेळेला त्या मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाला हे लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून त्या नेपाळी बाईला मारणाऱ्यावर तातूर फातूर ॲक्शन झाली आणि चांदूर रेल्वेचा जो पी आय आहे त्याच्यावर अजून काहीच ॲक्शन झालेल्या नाहीत. या अशा घटना महाराष्ट्रामध्ये वाढतायत आणि या त्यांच्यावर थोडासा निर्बंध आला पाहिजे. मारहाण पोलिसांनी दादागिरी करावी, पण कशासाठी करावी हाही विषय आहे. पोरं जर मरत असतील आणि तिथे जर येणारे ते त्यांच्यावर जर अशा प्रकारे वार होत असतील तर याच्यावर सरकारने गांभीर्यानं या ठिकाणी घेण्याची गरज आहे.
प्राजक्त तनपुरे.
आता वळूया पुढील बातमीकडे.